धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त थोरली थोरली इरण्णा वस्ती इथे सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. त्याचप्रमाणे धम्म संदेशही देण्यात आला. धम्म संदेश रमेश मुकप्पा चलवादी यांच्या मार्फत देण्यात आला. यावेळी सिद्धारूढ बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष दिनेश चलवादी यांच्या उपस्थितीत बोधिसत्व महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचंही पूजन करण्यात आले. यावेळी सिद्धारूढ सामाजिक संस्थेचे आधारस्तंभ गंगाप्पा चलवादी, राघवेंद्र चलवादी व मंडळाचे प्रमुख शिवशरण चलवादी, मनोज चलवादी, सिद्धराम्मा मुकम्मा चलवादी, करेश चलवादी, अजय चलवादी, भीमा चलवादी व समस्त चलवादी परिवार तसेच महिला बहुसंख्येने उपस्थित होते.
ठिकाणी श्री सिद्धारूढ बहुउद्देशीय सामाजिक संस्थाच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही 67वा धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त आज संस्थेचे आमचे प्रमुख पदाधिकारी, आजच्या कार्यक्रमात बहुसंख्येने प्रमुख उपस्थित आमचे मंडळाचे आधारस्तंभ श्री गंगप्पा हनुमंतू चलवादी व आमच्या उपस्थितीत मंडळाचे प्रमुख राघवेंद्र शरवप्पा चलवादी, शिवशरणांना चलवादी, अजय अन्नप्पा चलवादी व आमच्या या ठिकाणी सिद्धराम मुकप्पा चलवादी, अंबादास मारप्पा टब्बलजीत, आमचे मंडळाचे आधारस्तंभ सिद्धराम मामा भीमण्णा चलवादी व बाबू आमचे चलवादी, संदीप चलवादी व या ठिकाणी बेंगळुरूहून आलेले आमचे भीमा चलवादी व आमचे मंडळाचे प्रमुख बुद्धाचे आमचे सर्वांना आत्ताच त्याने धम्माचे आपले प्रवचन केलेले आहेत. आमचे असे आमचे बंधू रमेश चलवादी आज समता सैनिक दलच्या वतीने त्यांना सांगितलं होतं की बाबा, आपल्या बुद्ध पवित्र स्थान या ठिकाणी आपण हे केलेले आहेत, त्या बुद्ध धम्मामध्ये आपण धम्माचा प्रचार केला तरच आपल्या योग्य आहेत, अशा पद्धतीने मार्गदर्शन करा म्हणून वर्ण आपल्याला आदेश आलेले आहेत. असे आमचे बंधू रमेश चलवादी यांनी धम्माच्या बुद्धबद्दल आत्ताच आपल्याला सविस्तर माहिती दिलेली आहे व आजच्या सामूहिक बुद्धवंदना मंडळाच्या वतीने घेण्यात आलेले आहेत सिद्धार्थ बुद्धविहार या ठिकाणी व त्याचप्रमाणे मंडळाच्या वतीने सोलापूर शहर वासियांना धम्मचक्र व दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा व आपल्या मंडळाच्या वतीने सर्वांना महिलाही या ठिकाणी बहुसंख्येने जमलेले आहेत. मंगम्मा चलवादी, आपले बसम्मा चलवादी, सर्व विद्यार्थी वर्ग सर्वांच्या वतीने आता थोड्याच वेळात विद्यार्थ्यांना शिरा वाटप करण्यात येत आहे मंडळ.